9मध्ये पहिली जनसुनावणी झाली असनीयमध्ये. 2009मध्ये ज्या जनसुनावणीला आपण विरोध केला की AI report चुकीचा आहे, <clears throat> की ते वन्यजीव लपवलेले आहेत, या बेसवरती ती थांबली, तहकूब झाली दिलीप पांढरपट्टे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये. आणि नंतर 2010मध्ये 22 एप्रिलला 2010ला पुन्हा जनसुनावणी झाली. तर आपल्याला ही गोष्ट म्हणजे आपल्या सगळ्या पत्रकारांनाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे की 2009मध्ये एक वाघ आहे म्हणून आमच्याकडे RTIचं उत्तर आहे. 2010-12मध्ये 2 वाघ झाले, नंतर 3 वाघ आणि 1 कब अशा प्रकारची उत्तरं यांनी दिली. याचं कारण बेसिकली असं आहे, 1996 ते 2000, 1996च्या मागे 15 वर्ष, 1996च्या मागे 15 वर्षाचा जर अभ्यास केला तर साधारणपणे 580 पट्टेरी वाघांचे आणि वाईल्ड ह्याचे लेपर्डचे अटॅक आहेत.
13, 10.
580 एवढी फ्रिक्वेन्सी आहे. 1996 टू बॅक साईड 15 वर्ष मागे 586 वाघांचे अटॅक आहेत. आणि हे रजिस्टर आज दुर्दैवाने मी क्लीन सांगतो गहाळ आहे आपल्या वन विभागामध्ये. वाघांचं रेकॉर्ड म्हणजे जे फॉरेस्ट डिपार्टमेंट एक वाघ आहे म्हणून सांगतं, 50 वाघ असलेल्या पट्ट्यामध्ये 2 वाघ आहेत. माझ्याकडे सगळं ऑथेंटिक रेकॉर्ड आहे, मी असं काहीही बोलत नाहीये. 2 वाघ म्हणून सांगतं, एक कब आहे म्हणून सांगतो. आणि वाघांचं 1996च्या पूर्वीचं झुरमुरे साहेबांच्या काळातलं रेकॉर्डच आज गायब आहे वन विभागाचं. अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे, कारण ज्याच्यासाठी फॉरेनमधून आपल्याला फंडिंग येते वाघ वाचवण्यासाठी, त्या वाघांचं रेकॉर्ड ब्रिटिशांनी रेकॉर्ड मेंटेन केलेलं रेकॉर्ड तुम्ही जर 15-15 वर्षाचं रेकॉर्ड जर गहाळ करत असाल, RTI मध्ये देत नसाल आणि संबंधित वन विभागाची शाखा जी आहे ती सांगते आम्हाला माहीत नाही, मिळत नाही, तर अत्यंत दुर्दैवी आहे. बाकी तर एखादं तुमचं पे स्लिप आणि तुमचे काय ती ट्रॅव्हलिंग अलाउन्सची बिलं तुम्ही व्यवस्थित चोख ठेवता सगळं रेव्हेन्यू डिपार्टमेंट आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट, आणि टायगरचं रेकॉर्ड जे अनन्यसाधारण स्पेसिस 1 हायली शेड्यूल 1 आणि ज्याला म्हणजे रेअरेस्ट स्पेसिस.
संदीप, एक मिनिट, याला जोडून बोलतो. संदीप सावंत यांनी जेवढे RTI दाखल केले, आता ते उल्लेख करतात 1996 ते 2010 हे गहाळ झालंय आणि 2010 ते 2023 असे दोन्ही डॉक्युमेंट्स आम्हाला माहितीच्या अधिकारात आमच्याकडे आहेत. आणि ते स्पेसिफिकली प्रश्नच असे होते, व्याघ्र म्हणजे वाघ, पटेरी वाघ आणि बिबट्या यांचे अटॅक. याच्यात पटेरी वाघाचे जेवढे अटॅक आहेत याच 25 नव्हे तर या दोन तालुक्यातल्या सगळ्या सह्याद्री पट्ट्यात, त्याच्यासाठी आम्ही पुन्हा एक पत्रकार परिषद घेऊ. नंबर 1. नंबर 2, चौकुळ हे जे गाव आहे, चौकुळ, इथे मला माहिती कळली, जसं ते गाव सैन्यासाठी प्रसिद्ध आहे, 4 पिढ्या सैन्यात आहेत, त्याचबरोबर त्या गावात बिबटेच नाहीयेत. मी अनेक ग्रामस्थांशी बोललो, बिबटे नाहीयेत. मग तिथे पटेरी वाघ आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे, चौकुळ अस्वलासाठी खूप प्रसिद्ध आहे. आणि आता गवे रेडे प्रचंड आहे. वाघाने सप्टेंबर महिन्यात गवा फाडला तिथे वाघाने. ती स्थान आणि जागाही मी तुम्हाला दाखवू शकतो, पंचनामा पण आहे. आणि आता 18 दिवसापूर्वी स्पेसिफिक बोलतो, वाघाने बैलाला त्या चौकुळ सीमेपासून ते पुढे गावात जो 8 किलोमीटर रस्ता आहे तिथे वाघ बैला, मोठ्या बैलाला कधी एक तर बिबट्या नाहीच आहे तिथे. त्या पटेरी वाघाची चाल कुठून कुठे आहे, शिरगावकर पॉइंटला कुठे आहे, पुढे कुठे, हे मला त्या चौकुळ गावातल्या, मी आणि रुपेश पाटील आम्ही एका अटॅक झालेला तेव्हा गेलेलो, अनेक लोकांनी दाखवलं. त्यामुळे हे आहे का वन खात्याकडे जे कॅमेरा ट्रॅप लावले, 373 कॅमेरा लावलेत असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि 1128 वेळा कॅमेरा क्लिक झाले आणि म्हणे त्यांना 3च गावात वाघ दिसले. कुठले? संदीप खडपडे
आणि कुंभवडे, भेकुर्ली ना.
नाही, कुंभवडे नाहीये, भेकुर्ली, खडपडे आणि अजून एक. अहो, प्रत्येक गावात आपल्या इतके सगळे प्रतिष्ठित ग्रामस्थ आलेले आहेत, त्या गावात किंवा आजूबाजूच्या 2 गावात गेल्या 6 महिन्यात अनेक लोकांना, जे आता घरात बसून वाघ दिसणार नाही पण जे जंगलात जातात फिरतायत त्यांना कित्येक वेळेला वाघ दिसले, वाघाची विष्ठा दिसली आहे. मग हे वाघ जातात कुठे, लपवले का जातात? आणि ते वर्ल्ड म्हणजे WII या राष्ट्रीय संस्थेला मात्र नीट कळतात आणि त्यांनी आकडा दिलाय 50. मग हे काय आहे गौड बंगाल? तर याच्यामध्ये एकच आहे, आम्हाला कुठल्याही वैयक्तिक अधिकाऱ्यावर काही बोलायचं नाही, पण त्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर दबाव आहे. ते अधिकारी चांगले असतात, काही अधिकारी कमी चांगले असतात, काही जास्त चांगले असतात, पण दबाव आहे. आणि हा दबाव कशापोटी आहे ते सगळ्या ग्रामस्थ बंधूंना माहिती आहे, त्याच्या कशापोटी.
ते वाघ.